जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, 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 निषेध. पालिकेचा जाहीर निषेध. अमरावती महानगरपालिकेचा जाहीर हॉकर्स युनियन, हॉकर्स युनियन, अमरावती महानगरपालिकेचा, अमरावती महानगरपालिकेचा. फुल ठेवा, फुल पाळलं तुम्ही. सरळ ठेवा. बाबा या प्रशासनाने सद्बुद्धी दे आणि आम्हाला रोजगार करणे.
बोलो गाडगे महाराज की. मंदिर दिसू द्या जरासं, गाडगे बाबाला दिसू द्या, गाडगे बाबाला दिसू द्या जरासं.
मी गणेश मारोटकर, हॉकर्स युनियन अध्यक्ष, अमरावती, स्वाभिमान हॉकर्स युनियन अमरावती. आम्ही गेल्या 3 दिवसापासून महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना निवेदन दिले होते का सध्या सणासुदीचे दिवस आहे, आपण कुठल्याही टाउन बिल्डिंग कमिटीला विश्वासात न घेता अतिक्रमण विरोधी कारवाई सुरू केलेली आहे. या कारवाईमुळे हॉकर्सवर उपासमारीची वेळ आलेली आहे. समोर सणासुदीचे दिवस आहे, परंतु आमचे कुठलेही ऐकल्या गेलेले नाही. कारवाई की जशी आहे तशीच सुरू आहे. हा हॉकर्सवर होणारा अन्याय आहे. म्हणून आज आम्ही महानगरपालिकेच्या निषेधार्थ आज काळ्या रिबीन बांधून इथे आज आम्ही हजारो हॉकर्सनी इथे आज निषेध व्यक्त केलेला आहे. गाडगे महाराज यांना आम्ही हार अर्पण करून आज हा निषेध आम्ही व्यक्त केलेला आहे. तसेच नागपंचमी या येणारी जी नागपंचमी आहे मंगळवारी, हिंदू संस्कृतीतला पहिला सण जो संपूर्ण Maharashtra साजरा करणार, महानगरपालिकेतील अधिकारी साजरे करणार, पण हॉकर्स करणार नाही, कारण यांनी आमच्या उपासमारीची वेळ आणलेली आहे. म्हणून कर्मयोगी गाडगे महाराज ज्यांची जन्मभूमी कर्मभूमी अमरावती आहे आणि या भूमीतच या हॉकर्स व्यावसायिकांवर हा अन्याय होत आहे. म्हणून आम्ही भाकर आणि मीठ घेऊन बाबांना निवद लावून आमचा सण भाकर आणि मीठ खाऊन नागपंचमीच्या दिवशी हजारो हॉकर्स गाडगे महाराज मंदिर समाधी मंदिर इथे आम्ही आज साजरी करणार आहोत. आमचा सण मीठ आणि भाकर खाऊन आणि तुमचा सण होणार पुरणाची पोळी आणि जिलेबी खाऊन. म्हणून ज्या या गोष्टीची थोडी तरी लाज बाळगून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे. आमदार साहेब पण फॉलोअप घेत आहेत. सगळं बोललेलं झालेलं आहे.